नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी. पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे आज श्रावणी सोमवारनिमित्त भाविकांची मोठी गर्दी. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक पुणे जिल्ह्यात असलेले हे भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिर. मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची मोठी रांग. पुणे जिल्ह्यातील 12 ज्योतिर्लिंगापैकी हे एक मंदिर आहे व हे मंदिर सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आहे. श्री क्षेत्र भीमाशंकर येथे आज पहिल्या श्रावणी सोमवारनिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांनी श्री भीमाशंकरच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. तर मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली असून भीमाशंकर हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी सहावे ज्योतिर्लिंग म्हणून ओळख आहे. आज पहाटेपासूनच्या मंदिरात विधिवत पूजा पार पडली. तसेच आज पहाटेची आरती झाल्यानंतर दर्शनासाठी भाविकांना मंदिर खुले करण्यात आले. तर मध्यरात्रीपासूनच भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली आहे.
ये ना सर तिकडे ते सांगतो आतमध्ये. मोबाईल बंद करा, मोबाईल. मोबाईल बंद करा.
हे मला हात लाव फक्त. पाणी घाला टायमिंग चल पुढं. आपण पाणी घालतो दुसरा अभिषेक करत नाही होय चल पुढं.
हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे.
हर गंगे.
ए भाऊ, इकडे चल. ए भाऊ, इकडे चल. भाऊ, या हो, या. ए भाऊ, बसू नको. हात लाव, ए, मारायचं नाही, बॉटल पाणी घालू नको. ए, बाबा, बॉटलला पाणी घालू नको. ये माहिती. काय करतोय इकडं? चला, चला, पुढं. पुढे चल, पुढे. चला, पुढे. हो, भाऊ.